दिंडी क्रमांक इकडे फिरवा, चौदा आहे का? एकशे चार. आपलं या ठिकाणी हडपसर नगरीमध्ये दलित पॅन्थरच्या वतीने स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. चल हा, इथं लय पाय दुखायला लागले आतापासून. आज लय लांब जायचंय. बघू आता ठरवलं तर येऊन जाऊ आहे का ना, कमीत कमी आठ हजार खाली परत तरी जाऊन येऊ आहे का ना, खाली कोण. आता निम्म्याच्या वर तर निम्मे सोबत होते, आता तर निम्मे बी सोबत नाही. कोण नाही, एक दोन तीन आणि एक चार. बघू आता, चलो.
एवढे एवढीशेच पोहे खाल्ले, एवढे चटकून.
फोन आडवा धरायचा असतो. यांना खायला भेटत नाही, त्यात माझी चुकी नाही.
फोन केला, ये लवकर चार वेळा. मला नावाला काहीतरी खाऊन जाऊ पोटामध्ये, मोकळं नको जायला.
हे लय स्वार्थी पोर आहेत, खाऊन पिऊन येतात नाही म्हणून.
मला गावात ये, गावात डायरेक्ट वडकेत आणले.
मला माहिती नाही.
चालू आहे ना, देवाला आलता का जेवायला आलता?
तिथं नको नको म्हणत ते, मी आणलंय वडत म्हणून. बाकीचे तर आता सगळी गेली निघून. बिना पाहिजे तर पाच मिनिटं थांबत नाही पुढे, एवढी भाजणार पोरं आहे.
ते गेले गेले.
पाच सहा जण मागच्या मागे झाले.
समाजाला कीड लागलेली.
हा, ते गेले की जाऊ द्या.
तो पण चालला होता. आता व्हिडिओ चालू.
आलो भाऊ, प्रयत्नार्थी परमेश्वर. आलो भाऊ.
चला मग आता वरती जायचा प्रयत्न करू.
चित्ता.
छान वाटतंय वरती गेलं, अजून लय छान वाटणार आहे.
आता
पण
थांबा थांबा, परिस्थिती बघा, थांबा थांबा.
पाय पाय दाखव, पाय दाखव.
कसं आहे, बिगारी काम करून आत्ताच आलोय, दोनशे कमावले.
जोकचा पार्ट मित्रांनो, आज त्यांच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष नाही देत आणि तुम्ही पण नका द्या असं मला वाटतं, कारण की एवढी स्वार्थी आहेत ना, बुट बिट घालून आल्या स्वतः.
आहे का?
मी आलतो आपल्या दररोज गावातल्या गावात फिरतो तसं चांगल्या मानांनी, आणि ही बी येत नव्हती, ही पळून चाललेली. ही आता बळबळ ओढत आणलाय, ही एकटा होता.
एक तर गेलाय पळून मागच्या माग.
बाकीची तर बाकीची तर पळून बी गेल्यात सगळी.
बिना फायद्याचं कुठं थांबणार नाही.
रात्री
पाच मिनिटं असली लोक आहेत. आता आमच्या इथं काय उपयोग आहे तरी आम्ही आलो का ना चालत एवढं.
बोला, त्यांना सांगत होतो चला आमच्या बरोबर, पण नाही आली.
ठीक आहे, असं पलटी मारतात.
देवा
माझं काय म्हणणं आहे, एक माणूस श्रद्धा पाहिजे नाही का, त्यामुळे माणूस चालतो
नाही ती श्रद्धा मागाशीच भेटली होती की सोडली की तिला.
किंवा एनर्जी एनर्जेटिक होतो माणूस आपोआप. ह्यांचा काय साधन का, तर चोवीस तास जीव चाललेला असतो. एक तर कुत्रा आधीच जाऊन बसला घरी, पालथा पडला. एक मला एक तर
माझ्या मम्मीचा फोन आला, तो गेला नाही.
मम्मीचा नाही त्याला सगळ्यां
बेकर नगर मधून जातोच म्हणला मी, तिथनच जातो.
लय म्हणजे अवघड परिस्थिती आहे. चला वरती गेलं बोलू बाकीचा.
या प्यायला
त्या थोडं मला तर असं वाटतंय मस्त आहे. काय ते तसलं बाज नाही ना, इथंच झोपी गेलो.
अरे हो, पाणी नाही ते स्प्राईट आहे.
संपलंय. अरे भाऊ उपवास
कसं वाटतंय कसं वाटतंय?
लय बरं वाटतंय.
धर रे तिकडून धर ना फोन वर.
वाईड अँगल म्हणजे हॅलो गाईज, आम्ही
वर ना ना. हॅलो गाईज,
ए पुणे
आलतो पवायला, आपलं सॉरी पालखीवर आलतो.
चल मग उतर आता, लय लांब झाला.
जय गणेश.
भाई नजारा बघा, नजारा बघा, नजारा दाखव भाई.
आता काय स्टार्ट करून फायदा व्हिडिओ. पायाचं देण झालाय मित्रांनो आमच्या.
ते बघा
हे बघा असं बसलो तरी पण आमची मंदिर तिकडे पाएंगे और जाएंगे, हमारा रास्ता हम खुद ब खुद बनाएंगे. बोलायला भारी वाटतं पण अवघड झालं जरा. डोळे बिळे पण बारीक झाले.
अवघड झालं दुकान तसंच अवघड झालं.
एक तर रात्री खरं बोलायचं झालं तर रात्री झोप नाही आली फोन बघितलं, त्यामुळे लय अवघड झालेलं आहे खरं तर. जाऊ दे आता काय टेन्शन आलं.
भाऊ तर डायरेक्ट टेन्शन मध्ये व्यस्त.
कॅमेरामॅन पण बसला, ज्या ज्या कॅमेरा चालवते ज्या बी बसते त्याच्या पण उठत नव्हता तो तिकडून
सरकत सरकत आला,
हा तिकडून नव्हता तिथे बोटा टिपलाय. इकडे घे, इकडे घे, इकडे मी दाखवतो. तो तिकडून येत आलाय.
सरकत सरकत आला.
आता कसं आलाय ते घ्या समजून तुम्ही. तिकडून थ्री एक्स मधून फाय एक्स मध्ये व्हिडिओ काढायची म्हणतो तिकडून. त्याला म्हणलं इकडे ये. आता अजून आम्हाला वरती जायचंय मला असं वाटतं. नाही रोहित फोटो. हेच तो रोड आहे मित्रांनो. जवळजवळ मला वाटतं सात आठ वर्षाखाली आलतो का रे आपण इथं? सात आठ वर्षाखाली म्हणजे सात आठ वर्षापूर्वी इथून आम्ही असंच चालत गेलतो नाही का. तेव्हा बरंच बारीक होतो मी माझ्या मते. तेव्हा आम्ही भरपूर मित्र होतो आमच्या घरापासले सगळेजण. आणि आम्ही आता त्या सगळ्या जणांमधलं फक्त एकच जण आहे आज आपल्या. सगळे कुठे आहेत काय माहिती नाही.
सगळे आपापल्या मार्गी.
सगळे आपापल्या मार्गी आहेत आणि आम्ही आमच्या मार्गी आहे. काय आता चलतंय. हे यार शर्ट काढताय हो तुम्ही, लाज वाटते का तुम्हाला?
मग
माझ्या अवस्थेकडे बघून कळतच असेल माझी काय हालत आहे सध्या. आणि यांची बघा.
बसू पहिल्यांदा.
तोरा ही तोरा.
अरे चप्पल नाही, पायात बूट नाही, काय नाही, कसले कपडे सोडतो मी. झाला व्हिडिओ पडला युट्यूबला भाऊ.
एक एक
कसं वाटतंय?
फाटून पण पच्चीस झाली.
फाटली जिरली आमची, जिरली आमची. बस.
अरे सॉरी म्हण, सॉरी. काय म्हणलं देव?
म्हणत होता मला लय कसतरी व्हायला लागलं आता. म्हणलं इथूनच जातो म्हणलं, माझी नाही कॅपॅसिटी आता. म्हणलं भाऊ, म्हणलं इथून जायचं आपल्याला, पलीकडनं जायचंय. आज तर आतला तोंड केला परत म्हणला अरे माझी कॅपॅसिटी संपली. असं झालं, उलटी आली उलटी. मला असं सुद्धा आवडत नव्हतं. आतला आवाज आवाज कसा गो ते नाही का कोणतं आवाज काढला आणि परत खरंच वागला. मला म्हणलं पाणी आणू का? नाही नको. मला परत गपचूप बसतो तरी म्हणलं याच्या समोर कुठं असो, नाही तर त्याला वाटत मजा घेतो उगत.
काय होतंय?
बिंगल्यागत होते, बिंगल्यागत. अरे उलटी आली आणि बिंगल्यागत होते. मला मला लय कसतरी होते.
अयो पोट दुखते माझ्या.
असला खूप असला काय बसलो होतो असला.
स्वर्गाचे दरवाजे बघून आला तो. स्वर्ग नाही, सॉरी ढग. हे काय ढग बघितलं त्यांनी.
चला आता भाऊ.
चला निघू वरती. सर्व वाकला यो. उलटी झाली याला.
सगळं होईन पण गॉगल हटणार ना आपल्याला.
तोरा इथं
इथं बघ रे भाऊ,
तोरा ही तोरा.
नात करते का असं दाखवायला लागतंय.
कॉपी करायची नाही.
इथून तर चुकून हातबीत टाकला, विषय संपला म्हणायचा. पबजीतला एरँगल मॅप वाटतोय. कार नाईन्टी एट आणि एट एक्स पाहिजे फक्त. इथं दोन एनिमी आहेत.
ए डब्ल्यू पाहिजे
हे आमचा स्क्वॉड आहे, एक दोन तीन आणि मी चार.
नॉक झाले.
भाऊला भाऊला रिवाय द्यायचं, रिवाय द्यायचं आता.
हे नॉक झालंय, वकलाय. रिवाईव्ह द्यायचा ह्याला, पण आता रिवाईव्हला इथं पाणी पण नाही, हेल्थ किट पण नाही,
रिकॉल करायला लागणार वर जाऊन.
किट नाही, एनर्जी ड्रिंक नाही, काय नाही.
काय नाही, प्यायला नाही, काय खायला काय नाहीये.
मेडिकल पण नाही आणलं.
हा, आणि हे सगळं इरेंगल आहे बघा.
जॉर्जिया पोलच्या डोंगरा उतरलेली आहेत सगळी.
हा, हे असा विषय झालाय. आणि हा लूटच नाही
लोट नाही, काहीच नाही, काहीच नाही.
त्याच्यामुळे त्याला दम नाही लागत, दम लागलाय.
लागतो की थांबतो की पळायचा हळूहळू. आता सहा आपण बसलोय फक्त. हे काय हे रेंगल आहे सगळं. अयो इथे मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलोय.
पोहोचलोय आता शिखरावर पोहोचलोय.
ऑन टॉप आहे आता आम्ही.
नात करते काय? नॉन स्टॉप आलोय.
बच्चा ना लय बच्चन देता तुम्ही,
नात करते काय? तुमचं सारखं नाही थांबत थांबत.
कळतंय ना ते कोण किती वेळा थांबले. आर ग्लास बॉडी आणि परफेक्टली फिट. हे काय इथे
बॉडी अजून दाखव.
नाच करते काय? That is my bag.
हे बघा रेडा.
मला तर भाऊ आता तंदूर खाऊ वाटायला लागली रान.
ए देवाला आलोय,
हा लय भारी लागल.
देवाला आलंय का जेवायला आलंय? वरती जेवण असेल की. चार वाजले, चार वाजले, चला.
काय गुरुवार थोडी आज. आता कसं वाटतं दादा? दादा हा
जिरले आमची, जिरले आमची.
बुंगला का वाकला?
सगळं झालं, बोंगला बिंगला बांगला सगळं झालं, पांगला रांगायचं राहिलं फक्त आता.
ते बी होईना आता, थोडंसंच राहिले.
ते बी राहिले.
हे काय थोडंच राहिलं आता, हेच राहिलं थोडं. हाय गाईज, मी आता खूप टॅन झालोय आणि मला लय दम लागलाय. आता इथनं सुच सुचतच नाही तर बोलू काय तेच प्रश्न पडलाय
दमायचं कारण एकच आहे.
मला. क्लायमेट दाखव त्यांना.
आम्ही एवढ्या लांबून चालत आलोय, एवढ्या तुम्ही विचार पण नाही करू शकत एवढ्या लांबून चालत आलोय आम्ही. बघू इकडे कॅमेरा एक मिनिट. हे बघा, ही लोक दिसतात का आता?
दिसणार पण एवढे लांब इथनं.
हा बघा, ही लोक दिसतात नाही, ती पण लोक नाही मुंगेसारखे दिसतात. आम्ही एवढ्या लांबून चालत आलोय, हे सगळं पार करून आलोय आम्ही. हे डोळ्यांना पण नाही दिसणार.
चालते पंढरीची वाट.
नाही अजून भरपूर जायचे.
भरपूर लांब जायचं अजून, पण आता मी माझी कॅपॅसिटी माझी पण संपली, त्याची जशी संपली होती तशी.
घरी जायचं परत इथनं.
त्यामुळे भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
इकडे घे फोन, सरळ पकड रे.
दबा की घंटी ठोको.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन वरती प्रेस करा. हा दिसली हो मित्रांनो, आम्ही सगळे तिकडून हे सगळं हे सगळं जेवढं दिसतंय तेवढं पार करून इथपर्यंत आलोय. सक्सेस. अजून काय गाठायचं?
अजून गाठायचे थोडं आहे अजून.
हा भरपूर आहे अजून लाईफ मधलं. आता फक्त रस्ता रस्त्यात हा वाचलोय आता.
वाचले थोडक्यात वाचले, अजून राहिले थोडं.
मौत से खेलणे कसं होते काय का आता ह्यो आहे त्याला तर काय जिंदगीत.
हा याला काय कडव घेतो आताच
हा चलो अभी घर पे जाएंगे. बाय.
खाना पीना खाएंगे, सोएंगे. हमको तो काम को जाना है.
खाना सुना काम बिम छोड़ दो सब.
भाऊ I T park मध्ये आहे, भाऊसाठी पोरगी पाहिजे.
पोरगी नाही पाहिजे त्याला, त्याला कसली बी चालते, सांगितलं ना मागच्या व्हिडिओ.
मजे हा मजा घ्या, मजा घ्या आमची.
त्याला काय नसतं बिचारे. माझ्या काय त्यात कोणी पण असेल त्यांनी नंबर पाठवतो, डीएम करा मला लगेच.
एक
कसलीच अपेक्षा नाही, आठ नाही, काय नाही, विषय नाही.
लोक लुळे पांगळे पिंगळे कसली पण चालेल.
माझ्या बायकोने बघितलं का माझ्या?
नाही आता जरा जास्त होतंय, जाऊ द्या.
नाही नाही, माझ्या बायकोने बघितलं की तर माझी घेईन ती.
मीच व्हिडिओ करतो. कोण तुला बायको आहे होय?
हा मग
बायको आहे.
नाव सांग बरं भाऊ.
नाही, नाव नाही आपण हे करू शकत.
काय नाही काय नाही, हे बच्चन दिले टाक्या मारलं मला, जाऊ द्या. चला ठेवतो मी, Bye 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 bye.
हो बात. Good bye, good bye.
मित्रांनो आता आम्ही खाली उतरतो इथनं, ते विजेचा आवाज पण येतोय. मी दोन्ही पण फोन एरोप्लेनला टाकतोय. सगळ्यांनी फोन एरोप्लेनला टाका आपापले. नाही शपथ मस्करी नाही. आता एक भाऊ आहे आपला, देतो म्हणला केस उभे राहते तिथं गेलो. आता जर वाचलो तर भेटू पुढच्या व्हिडिओत, नाही वाचलो तर मग वरतीच भेटू. चला बाय बाय.
आता जरा बरं वाटतंय त्याच्यामुळं आता.
आता एक भेळ बसवली भाऊनी, भेळ बसवली, हे दोन रस, एक पेरू, एक पेरू आणि एक कांदा.
हा हा. <laughs> एक ना अर्धा. त्यामुळं आता जरा बोल बोलायला सुचतंय किंवा बोलायचं तरी कळतंय. आज आमचे दोन भाऊ आहेत, येणार आहेत आम्हाला घ्यायला, म्हणून आमची छाती आधीच फोन लावला.
आधीच फोन लावून ठेवली,
आता आम्ही खालीपर्यंत चालत जाणार, खाली जायला काही लय जड नाही. मग तिथून जाणार घरी. घरी गेलं हा नाही, त्याच्या आधी एक चहा वगैरे पिणार मस्त पैकी.
डायरेक्ट पडी पडी. नाही भाऊच्या
तुम्ही नका पिऊ, मी पितो, तुम्ही पण या चहा प्यायला. आणि त्यानंतर मग डायरेक्ट देवी के ताणून डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच. त्यामुळे भेटू आपण पुढच्या व्हिडिओत परत एकदा.
पुढच्या पालखीला भेटू आता.
पुढच्या पालखीला नाही रे, पालखीला प्रत्येक पालखीला भेटू मित्रांनो.
पालखी
तुम्ही कमेंट करा की कसा हा कसा दिसतोय हा.
जगलो तर ठीक.
देवासारखा दिसतोय. देवाला देवाला आला का देवाला?
ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी एक ह्याच्यासाठी एक चांगली कमेंट पास करा आणि ह्याला लाईक करायला लावतो मी तुमची कमेंट. काय वाटलं तर रिप्लाय पण द्यायला लावतो, फक्त चांगली कमेंट करा एकदम. हा कसा दिसतोय.
कशी नाही, कशी पण करा, फक्त रिप्लाय काय येतो ते बघा.
हा ते तर आहेच. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद मनापासून. Bye bye, love you all.